मंडळी नमस्कार. आजचा आपला पॉडकास्ट हा चौदावा, ज्याचं लेखन केलंय अजीब फंडावाल्यांनी आणि वाचन केलंय मंदार यांनी. आणि हो, ऐकताय ना? अहो ऐकायलाच पाहिजे. बरं, आपल्या आजचा पॉडकास्टचा विषय आहे thank you देणे समाजाचे. पुण्यात एक उपक्रम संपन्न झाला ज्याचं नाव होतं देणे समाजाचे. खरं सांगायचं तर हा सलग तीन दिवस चालणारा कार्यक्रम आहे आणि खास करून कार्यक्रमाच्या संयोजिका वीणाताई गोखले हे नाव इतकं प्रसिद्ध झालं आहे की आमच्या कोणाच्याही मदतीशिवाय त्या हा कार्यक्रम आरामात पार पाडू शकतील यात शंकाच नाही. आणि माझे भाग्य मोठे की मला त्या सद्भावना महोत्सवात त्यांनी मला सामील करून घेतले. वैयक्तिक माझ्याकडून कसलेच देणे झाले नाही आणि झालेच तर ते किती होणार हे न सांगितलेले बरे. पण या सद्भावना महोत्सवात घेण्यासारखे खूप काही होते हे मात्र नक्की. म्हणून या चार गोष्टी मला सुचल्या त्या मी आपल्याबरोबर शेअर करत आहे. या काळामध्ये एक सुंदर अशा टीमबरोबर मला राहायला मिळाले. प्रत्येकाने आपापल्या परीने आणि स्वतःच्या चांगल्या गुणांनी कामाचे व्यवस्थापन छान केले होते. कोणताही नियम नसताना आणि धाक नसताना आम्ही सर्वजण वेळेचे नियोजन अगदी काटेकोरपणे पालन करत होतो. ठरवून दिलेल्याच सिस्टीमला फॉलो ही करत होतो. थोडक्यात रोजच्या कामाच्या व्यापातून थोडे मनमुराद जगणे ह्या सव्वा तीन दिवसात मी छान अनुभवले. शरीर कदाचित दमली असतील तरी मन मात्र एकदम फुल चार्ज झाली यात शंकाच नाही. प्रदर्शनाला आलेल्या सेवाभावी संस्थांचे तर करावे तितके कौतुक कमीच आहे. काय तो त्यांचा उरक, काय तो त्यांचा कामाचा झपाटा, काय ती जिद्द, काय ती उर्मी, अक्षरशः अद्भुत, अद्भुत आणि अद्भुत, दुसरे नावच नाही. आणि अत्यंत महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हे सर्व सेवाभावी संस्था लोक दुसऱ्यांसाठी अगदी निरंतर अथकपणे कोणत्याही परिस्थितीत आपलं सर्वस्व पणाला लावून काम करत आहेत. तन मन आणि धन वाहून आपली स्वतःचे आयुष्य पण पणाला लावून मीपणा बाजूला ठेवून कष्ट करत आहेत. आणि हो, सगळ्यात महत्त्वाची आणि उल्लेखनीय गोष्ट जर कोणती असेल तर ती या उपक्रमाच्या सर्वेसर्वा वीणाताई गोखले. आम्ही फक्त सव्वा तीन दिवस प्रदर्शनाला असतो, पण त्या अगदी सव्वा तीन महिने, सव्वा तीन वर्ष, अगदी गेली अठरा वर्ष अव्याहतपणे अथक परिश्रमपूर्वक या प्रदर्शनाचे आयोजन अगदी चपखलपणे करत असतात.
महाराष्ट्रातील गडचिरोली, चंद्रपूर, मेळघाट अशा अत्यंत दुर्गम संवेदनशील भागात त्या जातात काय, त्या संस्थांना भेटी देतात काय, त्यांच्यातील एक होऊन त्या संस्थांना उभारी मानसिक बळ देतात काय. बाप रे, काय तो ज कामाचा झपाटा, काय ती उर्मी, काय तो उत्साह आणि काय ती ऊर्जा. हे नुसते सर्व ऐकले तरी अंगावर काटा आल्याशिवाय राहत नाही आणि डोळ्यांच्या कडा ओलसर झाल्याशिवाय राहणार नाहीत, हे खरं आहे. समाजसेवेचे व्रत घेतलेले खूप आहेत, ते त्यांची कामे ही सेवाभावी वृत्तीने करत आहेत. अशा सगळ्या सेवाभावी लोकांना, संस्थांना एकत्र एका छताखाली आणण्याचे आणि त्यांची आणि आपली सर्वांची भेट घडवून आणण्याचे अत्यंत क्लिष्ट जबाबदारीचे काम, अहो काम काय, पुण्यकर्मच म्हणा, वीणाताई गोखले अखंड मागचे अठरा वर्ष झाले अव्याहतपणे करत आहेत. जो हे प्रदर्शन बघेल तो नक्कीच वीणाताईंना कडक सॅल्यूट केल्याशिवाय राहणार नाही, हे नक्की. बरं, या सद्भावना महोत्सवातून मला काय मिळाले त्याबद्दल थोडेसे. माझा दृष्टिकोन बदलायला मला मदत नक्कीच मिळाली. थोडी सकारात्मकता माझ्यात नक्कीच निर्माण झाली. सामाजिक भानाच्या कल्पना विस्तारल्या गेल्या. मी, मला, माझे च्या पलीकडेही माझा विचार सुरू झाला. आयुष्यभर घेणे इतकेच माहिती होते, पण आता देणे ते देखील निर्व्याज निरपेक्ष मनाने चा विचार सुरू झाला. आपल्या अडचणींचा मोठा इश्यू न करता त्या पलीकडेही लोक आणि किती मूलभूत गरजांपासून वंचित आहेत ते पाहण्याची आणि पचवण्याची संधी या प्रदर्शनात पाहायला मिळाली. सोन्यासारख्या लोकांचा सहवास मिळाला, प्रत्येकाकडून काही ना काही एक्सपर्टीज मिळाल्या. प्रतिकूल परिस्थितीत देखील न डगमगता कसे हसतमुख सकारात्मकतेने जीवनाला सामोरे जावे हे खास या प्रदर्शनात बघायला मिळाले. या सद्भावना महोत्सवातील आणि प्रदर्शनातील एक गोड आठवण. एक काका आमच्या कार्यक्रमाची सांगता खूप अनोख्या पद्धतीने करतात. म्हणजे कशी, तर ते सुगंधित करतात. होय, सुगंधित. ते सर्वांसाठी सोनचाफ्याची फुले घेऊन येतात, भरपूर फुले आणतात आणि वीणाताईंना देतात, मग सगळ्या कार्यकर्त्यांना देखील वाटतात, आम्हाला स्टॉलधारकांना देखील वाटायला देतात. पूर्ण वातावरण बदलून अगदी सुगंधित करून टाकतात. आमचा दोन तीन दिवसांचा शीण पार पळवून लावतात. म्हणूनच thank you देणे समाजाचे, thank you very much.
या सर्व घडामोडींचा एक चांगला परिणाम अर्थात माझ्याच फायद्याचा आहे. त्या काकांनी आणलेली सुंदर सुगंधित फुले दुसऱ्याला आपण आपल्या हाताने वाटताना आनंद तर मिळतोच, पण माझे स्वतःचे हात मात्र सुगंधित होऊन जातात. तसेच काहीसे माझे माझ्या जीवनाचे देणे समाजाबरोबर वीणाताईंबरोबर राहून व्हावे. अगदी सोनचाफ्याच्या फुलासारखे संपूर्ण जीवन ह्या सद्भावनेच्या महोत्सवात हलकेसे का होईना सुगंधित होऊन जावे, हीच श्री महाराजांचरणी प्रार्थना. आणि हो, एक सांगायचंय, अहो पुण्याच्या आर्टिस्टिक संस्थेच्या देणे समाजाच्या प्रदर्शनाला मुलुंड येथे नक्की भेट द्या. दिनांक एक दोन मार्च वीसशे पंचवीस रोजी, वार शनिवार आणि रविवार. हो, सुट्टीचाच वार आहे. शनिवार आणि रविवार सकाळी दहा ते रात्री नऊ वाजेपर्यंत महाराष्ट्र सेवा संघ मुलुंड पश्चिम मुंबई येथे ह्या सद्भावना महोत्सवात सामील नक्की व्हा. या सद्भावना महोत्सवात कोणीही येऊ शकतं. हो, अगदी कोणीही येऊन त्याच्यात सामील होऊ शकतं आणि सर्वांचं मनपूर्वक स्वागत तर आहेतच. याला वयाची अजिबात अट नाहीये आणि हो, प्रवेशही विनामूल्यच आहे. देणे समाजाचे या अनोख्या सद्भावना महोत्सवात सामील नक्की व्हा. एक असे प्रदर्शन की जे अनुभवले असता आपल्याला नक्कीच ऊर्जा, सकारात्मकता, उमेद आणि जीवनाचा खरा अर्थ उमगतो. या देणे समाजाचे या सद्भावना महोत्सवाची संकल्पना आणि निमंत्रक आहेत वीणाताई गोखले, ज्यांचा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव बावीस शून्य सहा एक्केचाळीस एकोणतीस. तर पुन्हा एकदा सर्वांना अगदी मनापासून आग्रहाचे आमंत्रण आणि निमंत्रण. आपल्या ह्या देणे समाजाचे या सद्भावना महोत्सवात नक्की सामील व्हा. धन्यवाद.